नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर कमी आहे, एकशे चौवेचाळीस प्लस आहे किंवा कमी आहे, अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनसाठी एक नवीन सुरुवात चालू सुरुवात झालेली आहे. ऑलरेडी दोन वेळेस रजिस्ट्रेशन चालू झालेले होते, आता थर्ड टाइम म्हणजे तिसऱ्या वेळेस रजिस्ट्रेशन चालू झालेले आहे कर्नाटका स्टेटचे. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटकामध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल, जे महाराष्ट्रामध्ये मेरिट हाय गेलेला आहे किंवा दोनशेच्या कमी मार्क्स आहेत किंवा दोनशे प्लस आहेत, अडीचशे पेक्षा कमी आहेत, कर्नाटकामध्ये जाण्याची तयारी आहे, एक चौदा ते पंधरा लाखापर्यंत जर बजेट असेल तर एक माझं प्रत्येकाला सजेशन असेल, ॲटलिस्ट रजिस्ट्रेशन तरी करून ठेवा. जेव्हा महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन होणार नाही तेव्हा तिथे तुम्हाला कर्नाटकामध्ये कमीत कमी पॅकेजमध्ये आणि चांगल्या कॉलेजला ऍडमिशन मिळेल. महाराष्ट्रामध्ये जर आपलं ऍडमिशन होतच नसेल तर बी ऑप्शन म्हणून आपण कर्नाटका हा चॉईस ठेवायला पाहिजे, किंवा जर चॉईस ठेवला नसेल तर तुमचं ऍडमिशन हे होणार नाही, कारण की परत परत रजिस्ट्रेशन हे चालू होत नसतात. हे एक सुवर्ण संधीच म्हणायला पाहिजे. तर त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांची इच्छा कर्नाटकासाठी असेल तर पंचवीस तारखेपासून तर एकोणतीस तारखेपर्यंत तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करू शकता. M B B S, B D S, B H M S, B M S all of कोर्सेसचं, आयुष आणि एम बी बी एस मेडिकल कोर्सेसचं सुद्धा तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. किंवा आमच्या थ्रू रजिस्ट्रेशन प्रोसेस किंवा ऍडमिशन आमच्या थ्रू करायचं असेल तरी सुद्धा आम्ही कमीत कमी बजेटमध्ये चांगल्या कॉलेजला कसं ऍडमिशन करता येईल आणि मेरिट थ्रू तुमचं ऍडमिशन कसं होईल यावर आम्ही जास्त लक्ष देतो आणि तुमचं ऍडमिशन हे मार्गी लावतो. जर आमच्या थ्रू सर्व प्रोसिजर करायची असेल तर डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनमध्ये सर्व नंबर आहेत, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आमच्याशी संपर्क साधा किंवा कमेंटमध्ये ऍडमिशन असा शब्द वर्ड करा आणि तुमचे ऍडमिशन प्रोसेस सर्व करा जर तुमचा नंबर तिथं असेल तर. ओके, खरंच जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही व्हॉट्सअप जी महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही यूट्यूबवर फ्रीमध्ये टाकू ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.